नमस्कार मित्रमंडळींनो, तर घरची सगळी कामं झालीत, तर स्वयंपाक झालाय, आता जेवायचं आहे. चला तर मग जेवण करून घेऊया, बघूया आज काय काय बनवलं जेवायला. चला, झालं का तुमचं आवर? चला मग जेवायला, आता आम्हाला पण जेवायचं आहे. चला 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 लवकर. तर इथं बनवलं आहे फ्लावरची भाजी, चपाती, आणि तिकडे काय बनवलं आहे का?
मटकीची डाळाची आमटी.
मटकी डाळीची आमटी. बाल्या पप्पाला जेवायला बोलव, हाक मार पप्पाला. काय का काय म्हटलं पप्पा? होय ना, काय म्हटलं पण? जेवायला या. तर आम्ही बसलो आता सगळेजण जेवायला. कसं झाली हो भाजी?
काय झालंय बाल्याला? काय झालं?
काय झालं काय माहित, रडतंय.
इकडे
काय झालं बाल्या?
गाणं गाणं का?
बाया आल्या त्या आता मिरच्या तोडायला. चला तर मग आता आम्ही पण चाललोय खाली. दहा पंधरा बाया आल्या ते निघाले ते खाली मिरच्या तोडायला. पिकले काय? लय पिकलं काय? खरंच काय? बघू काय कुठं पिकलंय रा? कुठलं हे मोठं का? बघू. नाही रे दादा, अजून कच्च आहे रा. कच्ची कच्ची हा कच्ची वय, कच्चीच आहे ती र. हा ऊन तसं दिसतंय र, पिकली नाही ते अजून. पिकायला लागली का मग द्यायचं काढून. हा त्या दिवशी कसं एक दिलं, तू नव्हता अरे घरी का होता? मग तेव्हा दिलं की ग मग.
कुठल्या?
हे जर रामफळीचं पप्पाने आणलेलं.
ती दोन ती कच्ची होती आणि एक पिकलेलं.
हां बाय आले त्या खाली, आले त्या पातेल लागल्या का? चला मग तू काय खेळा घेतलाय खाली? बर, लय काय काय घेतलंय काय खेळायला?
चला मग आता खाली मिरच्या तोडायला जायचंय. बाया गेल्या त्या पातेल लागले ते. आता आम्ही पण तोडतो मिरच्या. आपला बापू कुठे गेलाय रे?
मामाच्या गावात.
माऊच्या गावाला गेलाय का नाही? करमत आहे का रे आता तुला आप्पा नाही ते?
करमत आहे.
हा करमत आहे बर, करमत आहे म्हणताय बाबा.
करमत.
घेऊन आली रे तिकडून, तिकडून वर्षा पाट्या घेऊन आली तर म्हणताय माझ्या आई तिकडून आली. पडलं खाली का रा बाल्या? काय करतोय? काय नाही हो का. इकडे बघा भेंडीला भेंडी लागली आपल्या कसली छान, आणि फुलं पण लागले ती. काय म्हणतो
बाया गेल्या का खाली?
बाया गेल्या काय खाली?
हा.
ब तुला काय म्हणल्या बाया?
मलिया तर मला तर पिशवीला देणार कशाला?
काय म्हणल्या? असं म्हणल्या काय त्यांच्या डब्याला ध्यान राखा असं म्हणलं.
हा.
तू काय खेळतोय पिशवीला?
पिशवीला. हा.
बर तू काय ठोकतोय?
हे.
ते ठोकतोय बाय. बाळ्याला इथं आंब्याखाली खेळायला. चला आता मग जाऊयात आज आपण खाली. मिरचीत आलोय. बाया बसल्या त्या पातीला. मग काय पिकले त्यांना. हां तोडायचे राहिले त्या. गोत गोत पण लय झाले आता. तोडून झाले घ्यायचं खुरपण. हम्म दोनदा झाले तरी खुरपण, दोनदा खुरपण सुद्धा बघा किती गवत आले मिरचीला. तिकडच्या कडला
पाटी घे पिंटा. घ्या एक पाटी द्या होतं तिला. आणा इकडे बाया.
<laughs>
बादली घ्यावं घरच्या बायाने.
ए वर्षा, तुला किती बादली त्याला हे नाही दांडा नाही
द्या दोघीला दोन.
नाही नाही, घरच्या बाहेर मागं राहून चालत नसतं, मोहरा जावं लागतं.
बाया लागल्या त्या पातीला.
वर तोंड करायला लावा बायाची. करायला लावा वर तोंड कर, वर तोंड करून उभा राहा म्हणा मिरची झाडाला धरून.
चांगलं मुरवान आहे बघ.
आ
मिरचीच्या झाडाला धरून उ- तो- उभा करा बायाची.
मिरचीच्या झाडाला
हम्म.
निम्यात गेल्या घ्या त्या खावा खायला लागल्या दोन बाया वर लागल्या दोन बाया बसा म्हणजे बरोबर होते.
बरोबर असंच न्यायचं कडपर्यंत.
हम्म. लय बारकी ते मोठी मोठी सगळी घ्या.
सांगा बायांना.
चला चला जेवायला. सुटले त्या, ऊन भरपूर पडले. बायकांच्या एक एक पाती झाले ते.
इकडं फिरवू नका कॅमेरा, तिकडच जाऊ दे.
चला तर मग आता जाऊया. वर्षा गेली जेवण आणायला घरी. आपल्या एवढ्या मिरच्या तोडून झाले ते आणि इकडं निवडून पण झाले ते. निवडते तिथं आत्या. इकडं हिरव्या आणि इकडं लाल. लाल भरपूर निघते ते.
असेल की तिथं मग मी आणता आंबे इकडे. होय.
हां नाही ते येत. तुम्ही काय म्हणला हो? काय म्हणला?
बारके मिरच्या त्या गवतात लय जाते.
होय,
आता कोणाच्या भरायला लांबतल्या?
पुराच्या बाजूला लांबते नाही, लांबते त्या, पण ह्या तटून धरल्यामुळे लांबले नाही ते हो. तटून धरले ते. इथं आंब्याखाली सावलीला बसलेत बाया जेवण करायला. फिरून झाली आताच बायांची, फिरून लागले पातीला. आता इकडून सुरुवात केली आंब्याकुंड. अशा पाट्या भरल्या की पोत्यामध्ये ओतायच्या आणि तिथं नेऊन आत्याला निवडायला द्यायचे ते. आता ओतून येते का तो? आता वर्ष ओतून यायला लागली. त्या टमटम आले, मिरच्या द्यायला लागले त्या आत्या सगळ्यांना थोड्या थोड्या. आम्ही थोडं राहिले ते तोडून घेतो आता. आणि इकडं बघा बाया त्यांच्याकडं शर्ट आहेत थोडी थोडी, त्यांना गवत काढायला लागलं ते.
बाया निघून गेले ते. तर आमचं पण झालंय तोडून आता. तर आता जेवढा ढिगार राहिला निवडायचा तेवढं निवडून घेतो. हे अशा पिकल्या आणि हिरव्या मिरच्या असते ते, त्यातल्या लाल लाल वेगळ्या वेगळीकडे काढायच्या आणि हिरव्या वेगळीकडे काढायच्या त्या. चला तर मग आता घेऊया काढून. एवढा ढिगार राहिला निवडायचा, आता ते निवडून घेतो आता आम्ही. दहा दहा किलोच्या बॅगा केल्या ते.
बांधा.
बाला काय म्हणत होता मग आजीला?
हा?
काय म्हणत होता?
काय नाही.
काय नाही का?
हा.
बर.
तुला बी नाही काय.
मला बी नाही का काय?
हा.
बर.
लाडीला बी काय नाही, पप्पाला बी काय नाही.
होय. पक्ष्यांचा किलबिलाट चालू झाला आता. दिवस मावळाच्या आपापल्या घरी जाते ती पाखरं. इथं गाडी आली मिरच्या न्यायला, सोलापूरला द्यायची ते आज मिरच्या.
हम्म. आई तुला बघ.
लगेच जाऊन अख्खं पाकिट आणले का हो?
हे पाकिट आहे, हे कोण देईल ना आता?
होय.
हे झालं की दोन भागात येते ना.
हां, आता दोन भरायचे ते आठ झाले त्या.
बाबा गाणं दिलं का?
हो.
गाणं दिलं का?
हां, भरते ना तेवढं भरते ना.
बाबा रोज बघ दिला का?
असू दे, दोघं मिळून बघा तेव्हा.
बाबा मला आता किती नाही तू.
झालेच ते दोन बांध दमन
भेटलं हे.
घे.
हे.
हा, झालं बांध झालं.
जास्त बरी.
जास्त भरले. जास्त किती? दहा ग्रॅम जास्त भरले.
शंभर हे पाव किलो मिरची आहे.
पाव किलो असं त्याला काय होते. झाले आपल्या मिरच्या देऊन निघाली गाडी आता. काटा राहिला बंद करायचं.
का आहे कर घ्यायचे दोष ना अजून दुसरी आता नाही मिळू दे मिळू ह्याला थोडं.
करायचे का कुर्डवाडीला का?
हा.
बरं बरं
होतो खाली.
होतं. गाडी गेली.
हा, आता सगळं द्यायचे काय होतं निवडून कोरडवाडी हा.
आता सगळ्या होत्या ना तेवढ्या निवडून द्यायच्या आता सगळ्या. चला तर मग निवडू आता.